दादा, आजचं कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे?
आज गेवराई तालुक्यात आहे, बीड तालुक्यात पण आहे आणि अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा इथं कार्यक्रम आहे. आता लगेच त्या कार्यक्रमाला सुरुवात होते.
बरं बरं मला आता एक सांगा की अं, उद्यापासून आमरण उपोषण तुमचं सुरू होणार आहे. आमरण उपोषणाचं काय नियोजन आहे?
आमरण उपोषण उद्या सुरू होणार आहे दहा वाजता.
हं.
बैठक पण होणार आहे आणि लगेच आमरण उपोषण सगळे सोयऱ्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि हैदराबाद संस्थांचं गॅजेटच्या संदर्भात, बॉम्बे गॅजेटच्या संदर्भात, सातारा संस्थांच्या गॅजेटच्या संदर्भात, महाराष्ट्रातल्या सगळ्या आंतरवाली सह केसेसच्या बाबत असे एक दोन जे मुद्दे आहेत चार पाच, त्याविषयी उद्यापासून सुरू होणार आहे आमरण उपोषण.
बरं, यावेळच्या आमरण उपोषणाचं स्वरूप कसं कसं असणार आहे? कारण दु- जे तुम्ही आमरण उपोषण दुसऱ्या वेळेला केलं होतं ते कडक केलं होतं, त्यामध्ये तुम्ही ट्रीटमेंट घेतली नव्हती, अ, औषध उपचार घेतले नव्हते आणि पाणी देखील घेतलं नव्हतं. यावेळचं कसं असेल?
यावेळेस पाणीसुद्धा नाही, उपचारसुद्धा नाही, काहीच नाही, त्यापेक्षाही कठोर.
बरं छगन बरं Chhagan Bhujbal असे म्हणाले की तुम्ही जर खरे पाटील असाल तर तुम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करून दाखवा.
कशाला चॅलेंज देतो म्हणा, गप मर ना, मला काय चॅलेंज देतो, गप राहा, कारण मी पाटील आहे म्हणूनच ओबीसी आरक्षणात घुसून दाखवले तुला. नको तराला लावू आणि गोरगरीब ओबीसीचं वाटलं नको करू, मला नाही करायचं. गोरगरीब ओबीसीचं वाटलं चॅलेंज करून तुला माहिती आहे मंडल कमिशन चॅलेंज होतोय, तो असं करून करून चॅलेंज करायला लावशील ना, गोरगरिबाचं वाटोळं करशील. ओबीसी बांधवांनी त्याला एकदा समजून सांगा, नसता मग नावीला जर मला चॅलेंज करावं लागेल.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे की पंधरा तारखेला राज्य सरकार विधानसभेचं विशेष अधिवेशन जे आहे ते मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी घेण्यात अ, घेण्याची शक्यता आहे. तुम्हालाही ही माहिती होती की सरकार हे अधिवेशन घेणार आहे, मग आमरण उपोषण घेण्याची अ, करण्याची तुम्हाला तरीही गरज वाटते का?
सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणीच्या बाबतची स्पष्ट भूमिका नाही त्यांची. अधिवेशन होऊन गेल्याच्या नंतर मग आमचा उपयोग काय? नागपूर अधिवेशनाच्या वेळेसही असंच झालं होतं, त्यावेळेसही आम्ही त्यांना सांगितलं होतं, त्यावेळेस मागच्या विषयाबद्दल मराठा आणि कुणबी एकच आहे यावर चर्चा घडून आणून त्र्याऐंशी क्रमांकावर जो मराठा कुणबी एक आहे हा जी आर दुरुस्त करा किंवा त्याच्यात काही दुरुस्त्या बदल करायचा असल्या तर करा. त्यावेळेस असंच अधिवेशन आमच्या हातातून गेलं. आता हे पंधरा तारखेला आहे, यांनी पुन्हा असाच दगा फटका झाला तर माझ्या समाजाला तो परवडणारा नाही आहे, म्हणून दहा तारखेला उपोषण.
बरं, तुम्हाला काही अशी सूचना वगैरे देण्यात आली वरून की उपोषण वगैरे काही करू नका, आम्ही पंधरा तारखेला अधिवेशन घेतोय?
नाही नाही, असं काहीच नाही.
आमरण उपोषणावर ठाम आहे?
हो, करणार, उद्या बसतोय. धन्यवाद दादा.